मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीवर सर्वच पक्षाचा डोळा म्हणता येईल आहे सर्वांना ही महानगरपालिका आपल्या पक्षाच्या ताब्यात कसं येईल यासाठी ते प्रयत्न करतात हे गैरही नाही त्यामुळे भाजपने केलेला प्रयत्न हा काही वेगळा प्रयत्न आहे असं म्हणायला म्हणता येणार नाही परंतु ही महानगरपालिका शिवसेना आणि भाजप राष्ट्रवादी महायुती म्हणून लढणार आहे त्या त्याबाबत एकनाथ शिंदेसाहेब असतील अजितदादा असतील हे देवेंद्र फडणवीस साहेबांशी चर्चा करतील त्यामध्ये युतीच काय ठरेल हे तिन्ही नेते सांगतील म्हणून त्याच्यावर कोणी किती काही जरी बोललं तर ह्या तिन्ही नेत्यांनी जोपर्यंत अधिकृत त्यांची भूमिका स्पष्ट करणार नाही तोपर्यंत त्या बाकी स्टेटमेंटला महत्व प्राप्त होत नाहीकडून दोनशे सत्तावीस पैकी शंभर जागां अशी माहिती समोर येते आणि उपमुख्यमंत्री चित्ते साहेबांनी शिवसेनेकडून पंजाबचा संभव वगैरे की तयारी केली असते अशी कोणतीही चर्चा झालेली नाही किंवा अशी कोणतीही मागणी केलेली नाही असा कोणताही युतीची बैठकही झालेली नाही ज्या वेळेला ही बैठक होईल त्यावेळेला साहेब ज्या कुणाला त्या बैठकीसाठी मदत करतील ते लोक त्या बोर... युतीची बोलणी करते त्यानंतर खऱ्या होता आकडा कळणारे आतापर्यंत अशी कोणतीही बैठक झालेली नाही दुसरा एक मुद्दा हिंदू की उद्धव ठाकरे यांना अंतरण घेऊन ऑपरेशन चिंतूबाबत त्या खासदार शिफ्ट मंडळात प्रियंका चतुर्थी ची निवड केली आहे चतुर्वेदीने परस्पर निरावर त्या नावामुळं ठाकरे यांची नाईला झाली आहे मग त्या मिशन मध्ये कुणाला पाठवलंय हा केंद्र शासनाचा निर्णय आहे मला वाटतं असं सदस्य पाठवताना त्या त्या पक्षाच्या नेत्यांना सुद्धा विचारलं जात आणि त्यांनी दिलेले नाव सुद्धा लक्षात घेऊनच ही यादी तयार झाली हो म्हणण्यापेक्षा हो कोणी पाठवलं हो याच्याकडे थोडं लक्ष दिलं पाहिजे इतरांना डावलय आणि यांना पाठवलं हो अशातला भाग नाही पक्षाने दिलेले खासदारांनाच त्या कमिटीमध्ये घेतलेला आता जून काय त्या नियम नव्या वादळात तोंड देण्याची शक्यता आहे. सहा जूनचा शिवराज्य अभिषेक सोहळा बंद झाला पाहिजे. तिथीनुसार तो सोहळा झाला पाहिजे. आणि तिथे वाघ्या कुत्र्याची समाधी हटवू नये. आणि त्याबरोबर इतिहास संशोधक राजकीय दृष्टीने बोलतात किंवा चुकीचा इतिहास सांगतात त्यामुळे त्यांच्या अभ्यासावर <laughs> बंदी घालावी असं संभाजी नगर शिवराज अभिषेक हा सहा जून ला पण साजरा करतो दरवर्षी आता तो तिथी प्रमाण झाला पाहिजे मला वाटतं यामध्ये दरवेळेला वाद निर्माण जे होत आहेत त्यावर सरकार गांभीर्याने विचारही करते त्यावर मुख्यमंत्री निर्णयही घेतील परंतु असे वाद होऊ नयेत अशी आमची मागणी सुद्धा आहे राज्याभिषेकच काय शिवजयंतीच काय ही दर दिवशी साजरी करणार करण्यासारखी आहे म्हणून याच्यावर तारखेवर बंधनं घालणं मला वाटतं आजच्या घडली योग्य नाही आणि त्याच्यावर मुख्यमंत्री निर्णय घेतील एवढं मात्र नक्की राहिला वाघ्या कुत्र्याचा जो काही विषय आहे तो काही लोकांचं म्हणणं आहे की असलं पाहिजे काही लोकांचं नाही आहे असं म्हटलं म्हणणं आहे नसला पाहिजे म्हणून याच्यावर सुद्धा शासनातर्फे मला वाटतं एक कमिटी नेमलेली आहे तो अहवाल देतील आणि त्याच्यावर अखेरला सर्व या सगळ्या घटनेचा ज्याच्या सेन्सिटिव्ह त्याला म्हणतात हे सगळे मुद्दे ज्याच्यावर मुख्यमंत्री एकत्रितपणे एक निर्णय घेतील मला वाटतं त्या त्यांनी घेतलेला निर्णय हा सर्वांना मान्य असावा राज ठाकरेंसोबत हा इकडून बोलतो तो तिकडून बोलतो अनिल परब जर एवढे सकारात्मक आहे त्यांनी जर असं स्टेटमेंट दिलं तर का राजसाहेबांचं त्याचं चांगलं शक्य पण आहे का जात नाही त्यांच्याकडे पण परंतु हे फक्त न्यूज म्हणून बोलतायत ते मुळात प्रत्यक्षात त्यांना एकत्र यायचं नाही हे वारंवार आम्ही सांगतोय त्यांनी यांनी बोलावं त्यांनी बोलावं पण सुरुवात कोणी करावी हा प्रश्न त्यांच्या समोर आहे कोणीही एकमेकाशी बोलायला तयार नाही कोणी एकमेकांसमोर जायला तयार नाही चला आम्ही आम्ही जातो राजसाहेब असं असं आमचं म्हणणं आहे तुमचं काय म्हणणं आहे चला तो निरोप मी तिकडे जातो असं कोणत्याही चर्चा ज्या ठिकाणी होत नाही फक्त आमच्याकडून आम्ही आड आडमोठे धोरण अवलंबलंय असं बातमी बाहेर जाऊ नये किंवा असं आपल्या बद्दलची प्रतिमा जा बाहेर जाऊ नये म्हणून अनिल परबे ते वक्तव्य केलं दुसरं आहे की उलढाल पॉलिटिकल बघा राजकारणामध्ये आता रोजच्या रोज बदल होत चाललेले आहेत काल जे एकमेकांचे तोंड पाहलं नव्हते ते एकमेकांच्या शेजारी बसताना आपल्याला पाहायला मिळतात म्हणून याच्यावर येस काढणं काही गैर नाही मला वाटत आता, आता या भारत पाकिस्तान युद्धाच्या नंतर जी परिस्थिती उद्भवलेली आहे किंवा जी राजकीय समीकरण बदलत चाललेली आहे मग ते राज उद्धवांचे युतीबद्दलचं असो अजितदादा शरद पवारांच्या युतीबद्दलचं असो या सगळ्या घटना आता मला वाटतं या दहा पंधरा दिवसामध्ये याचा काही ना काहीतरी स्फोट जरूर होईल हे असं माझं वैयक्तिक मत आहे आणि सुप्रिया सुळे केंद्रात जातील राज्यात येतील याबाबतचा निर्णय हे भाजप सरकारने घ्यायचा आहे म्हणून पहिले हे पाऊल पुढे पडू द्या त्यानंतर तो निर्णय होईल भुजबळाने काल कालही शेरोशाही केली परवाही शेरोशाही करत होते परंतु आता भुजबळ काल केलेली शिवसायनिक कुणाच्या ते सांगू शकतील परंतु एक निश्चित आहे पुन्हा राजकारणात सक्रिय झाल्यामुळं कदाचित त्यांच्या मनातील असलेली खतखत ते या माध्यमातून बाहेर काढण्याचा प्रयत्न करतात आणखी कोणते नवीन बाहेर अशक्य होतील शिवसेनेकडे आता रोज तुम्ही पाहत असाल एकनाथ शिंदे साहेब अनेक लोकांचे प्रवेश घेत आहेत अनेक पदाधिकारी आहेत माजी आमदार आहेत सर्वांचे प्रवेश होत आहेत त्याचबरोबर ज्या काही टेक्निकल गोष्टीमुळे ज्यांचा प्रवेश आढलेला आहे त्यांचा सुद्धा प्रवेश लवकर घेण्याचा आमचा प्रयत्न राहणार आहे म्हणून येणाऱ्या ज्या काही निवडणूक आहेत या निवडणुकीमध्ये जे उरलेले जे शिल्लक राहिलेले पक्ष जे छोटे त्याच्यातल्या फाटाफूट ही मोठ्या प्रमाणात होईल आणि ते मग शिवसेनेकडे असेल भाजपकडे असेल किंवा अजितदादाकडे असेल हे त्यांच्यामध्ये सुप्रीम कोर्टाने अत्यंत गांभीर्यपूर्वक हा स्पष्टपणे त्यांचं मत मांडलेलं आहे आणि म्हणून आता त्याच्यावर जास्त भाष्य करणं योग्य नाहीये सुप्रीम कोर्टाने जे ताशेरे ओढलेत त्याचा बोध सर्वजण घेतील आणि त्याच पद्धतीने पुढे पुढील कामकाज करतील असं वाटत मग एसआयटी नको कोणती संस्था पाहिजे धुळ्यातील प्रकरणामध्ये जी काय रोकड सापडली त्यामध्ये एक आता जो पी ए होता किशोर पाटील कोणी त्याला निलंबित केलेला आहे अनिल गोटेने ज्यांच्यावर आरोप केले अर्जुन खोतकारावर अर्जुन मांडलेली की याची चौकशी झालीच पाहिजे जो कोणी आरोपी असेल त्याच्यावर कारवाई करा हे जेव्हा त्या कमिटीचा अध्यक्ष सांगतायत म्हणून मला वाटतं जी दोन प्रकारच्या चौकशा मुख्यमंत्र्यांनी प्रस्तावित केलेल्या आहेत त्या दोन्ही तर्फे चौकशा होतील आणि मला वाटतं निश्चित दूध का दूध आणि पाणी का पाणी होईल त्यांना अटक केली आहे आणि त्याच्यावर कठोर कारवाई सुद्धा झाली पाहिजे आणि जो काही फरार आहे त्याला लवकर अटक झाली पाहिजे अत्यंत गंभीर राजकीय माज असलेल्या ह्या लोकांना अशा प्रकारे एखाद्या मुलींना छळ करणं मला वाटतं हे अत्यंत घृणास्पद आहे त्याचा प्रत्येकाने निषेध केलेला आहे अजितदादाने सुद्धा त्यांना त्यांच्या पक्षातून काढलेलं आहे म्हणून यांना तातडीने अटक करून फास्ट ट्रॅकवर हा खटला चालू हवा आणि यांना कठोर शासन झालं पाहिजे अशी आमची सुद्धा मागणी राहणार भुजबळ आता बालक कुठं राहिले आहेत आजोबाच्या आता आशीर्वाद देण्याची भूमिका त्यांची असली पाहिजे आता पुन्हा आपण जर आपल्याला स्वतःला बालक म्हणत असेल तर बरोबर नाही ते आजोबाच्या भूमिकेत आहेत त्यांचा आशीर्वाद हा प्रत्येकाला पाहिजे म्हणून नाशिकच्या विकासामध्ये भुजबळांची भूमिका जी महत्वाची ठरते त्यांना त्यांनी सर्वांनी सर्वांनी त्यांना आशीर्वाद द्यावा त्यांना आशीर्वाद त्यांनी दिला पाहिजे आणि भुजबळांचा आशीर्वाद घेऊनच बाकीचे सुद्धा काम करते अशी अपेक्षा आहे अत्यंत गंभीर हे प्रकरण आहे ग्रामीण भागामध्ये आजही न कळवता जे काही लग्न होत असतात ते लग्न झाल्यानंतर आपल्याला कळत की ती मुलगी अल्पवयीन होती म्हणून हो। परंतु तो पण वेळ गेलेली असते मुलगी गरोद राहणे मुलाला जन्म देणे हा प्रकार जेव्हा ते हॉस्पिटलला जाते त्या टायमाला आपल्या लक्षात येतो परंतु याला जबाबदार जे आहेत त्यांच्यावर कारवाई ही झाली पाहिजे एवढं सत्य जरी असलं तरी त्या मुलीच्या आयुष्याचं काय हा एक प्रश्न निर्माण होतो म्हणून सरकारने अशा बालविवाहाला अवलंबण्याची गरज आहे आणि त्याची अंमलबजावणी सुद्धा ज्या भागामध्ये हे घडतं किंवा ज्या एरियामध्ये घडलं तेथील पोलीस अधिकारी असेल तेथील तलाठी असेल सरपंच असेल या सर्वांना त्या प्रकरणामध्ये जबाबदार धरून त्यांच्यावर जर का असं वचन जर बसवला हो तर ते सुद्धा डोळ्यात तेल घालून असे प्रकार घडणार नाही याच्याकडे लक्ष देतील म्हणून असे जे काही प्रकार घडतात याला कुणाचाही पाठिंबा तर नसतोच परंतु भविष्यात घडू नये अशी आमची सुद्धा अपेक्षा आहे बांधकामगारांना संसर्गी वस्तू दिल्या जातात मात्र त्याचपणे बाराशे रुपये घेतले जातात काय वाटतंय बांधकाम कामगारांना जे काही आता साहित्य पुरवतो त्यांच्या घरात घरोपयोगी वस्तू जवळपास वीस पंचवीस हजार रुपये त्याची किंमत असते मी पाहिलंय माझ्या मा जिल्ह्यामध्ये मा काही दलाल आणि अधिकारी संगणमताने ठरवून लाखो करोडो रुपयाचे साहित्य हे बोगस पद्धतीने वाटतात हजार पासून ते चार हजारापर्यंत त्यांचा रेट आहे आणि ते मी पाहिले सुद्धा आहे वस्तुस्थिती अनुभवलेली आहे म्हणून त्याची मी माझ्या लेवलवर कलेक्टरला आदेश दिलेला आहे की त्यांनी एक सदस्य समितीने त्याची चौकशी केली पाहिजे परंतु एक निश्चित सांगतो की हा जो प्रकार आहे हा माझ्या जिल्ह्यापुरतं नाहीये हा महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यामध्ये घडतोय आणि तेथून म्हणजे सरकारची चांगली त्याची भूमिका असली त्याचा गैरपद्धतीने त्याचा युज केला जातोय आणि त्याच्यामुळे सरकारचं करोडने अब्जोर रुपयाचं नुकसान होत उदाहरणार्थ म्हणून सांगतो की माझा पी त्याला सांगलीहून फोन आला आणि त्यांना सांगितलं की तुझे, तुझे तुमचं भांडे वगैरे जे असतात ते साहित्य तुम्ही घेऊन जा म्हणजे ज्याचा काही संबंध नाही म्हणजे ती यादीच मुळात बोगस आहे हे माझं ठाम मत आहे कुठेही लिंक झालेली नाही कुठेही त्यांचे मोबाईल नंबर सापडत नाहीत कुठेही त्यांचा अॅड्रेस सापडत नाही ती यादीनुसार जर चौकशी केली तर ते सगळे बोगस तुम्हाला लाभार्थी दिसतील म्हणून मी मुख्यमंत्र्यांकडे या संदर्भामध्ये यासाठीची चौकशीची मागणी करणार आहे मला वाटतं मुख्यमंत्री साहेब सुद्धा याच्यामध्ये पॉझिटिव्ह माझ्या मागणीला पाठिंबा देतील आणि यासाठीची नेमणूक करतील येत्या मंगळवारी मी या संदर्भात भेटणार आहे महसूल मंत्री वाद मिटले पाहिजे यासाठी महसूल मंत्र्यांनी चांगला निर्णय घेतलेला आहे आपण पाहिलं की बांधावरून अनेक वेळेला खून झालेले आहेत म्हणून भविष्यामध्ये असे प्रकार घडू नये म्हणून हा ऐतिहासिक निर्णय तो घेतलाय सर्व शेतकऱ्यांनी स्वागत केलं पाहिजे लेवलला पासून सर्वांना पंचनामे करण्याचे आदेश दिलेले आहेत कलेक्टर साहेब डिव्हिजनल कमिशनर साहेब यामध्ये स्वतः लक्ष घालून आहे आणि मी सुद्धा त्याच्यावर लक्ष ठेवून आहे

चा मला या सर्व गोष्टीचा निर्णय मला वाटतं या आठवडा दहा दिवसामध्ये होईल आणि त्याचा निर्णय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस एकनाथ शिंदे साहेब राजेदा घेतील म्हणून त्याच्यात आता आमचा कोणताही वाद राहिलेला नाही